नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण हे जे पाहत आहे हे गावरान वांग आहे मित्रांनो. तर मित्रांनो, गावरान वांग वांग लागवड केलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर याच्यात खूप गवत होता, तर आपण गवत वगैरे काढलेलं आहे. त्याच्यातून पूर्ण असंच भरलेला होता, हे जे दिसत आहे सगळं भरलेलं दिसत होता. तर आपण ते पूर्णपणे साफ केलेलं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने खूप गवत होतं, पाहू शकता. असं फुल भरलेलं गवत आहे. हे आपण सगळं आज खुरपणी वगैरे केली मित्रांनो. तर खुरपणी केल्यानंतर त्याचं सगळं काही रूप चेंज होतं. जे काही गवत असतो त्याच्यातलं पूर्णपणे काढलं गेल्यानंतर पूर्णपणे असं एकदम साफसफाई दिसत आहे आपलं शेत. अशा पद्धतीने पूर्ण भरलेलं होतं आहे. तर आपण आज खुरपणी केली गावरान वांग्याला एकदम मस्त खुरपणी करून त्याला एकदम मोकळं करून त्याला आपण परत खत व फवारणी व परत पाणी देणार आहोत, जेणेकरून त्याच्या लवकरात लवकर त्याला फळं लागलं पाहिजे. म्हणून त्याला फ खत फवारणी व पाणी देणं गरजेचं आहे. म्हणून आपण हा एवढं प्लॉट दिसत आहे, प्लॉट आपण एवढं गावरान वांगी लागवड केली मित्रांनो, जेणेकरून लवकरात लवकर सुरुवात व्हायला पाहिजे. आपली वांग लागवड व्हायला लागवड केलेली आहे आपण आपण त्याला फळं येण्याच्यासाठी लवकरात लवकरात यावं यासाठी आपण प्रयत्न करत आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.